नमस्कार मंडळी, कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात आपलं पुन्हा स्वागत. मंडळी, आता लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. आपापल्या पक्षांनी आपापले उमेदवार देखील आता जाहीर केलेले आहेत. महायुतीकडून विद्यमान खासदार संजय मंडलिक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे निवडणूक लढवत आहेत. हे दोन्ही मातब्बर उमेदवार आता जरी निवडणुकीच्या रिंगणात असले तरी चेतन नरके हे अपक्ष निवडणूक लढवणार की काय याकडे देखील आता लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र कोल्हापूरच्या जनतेच्या मनात कोण खासदार व्हावं किंवा कोण खासदार झाल्यानंतर त्यांनी काय कामं करावीत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे युवा कार्यकर्ते महेंद्र चव्हाण.
वास्तविक एक कोल्हापूरकर म्हणून निश्चितच आम्हाला छत्रपती शाहू महाराजांबद्दल नितांत आदर आहे. आमचे नेते पालकमंत्री मुश्रीफ साहेबांनी पण आवाहन त्यांना केलं होतं की महाराजांनी ही निवडणूक लढवू नये, कारण आत्ता जर आपण देशपातळीवर सर्वसामान्यांचा जर तुम्ही एक विचारधारा बघितली तर ही पूर्णपणे महायुतीकडे आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये जो विकास झालेला आहे 2014पासून आदरणीय मोदी साहेब जेव्हापासून पंतप्रधान झालेले आहेत तेव्हापासून तुम्ही विकासाचा एक ग्राफ बघा, हा नेहमी कायम वाढता राहिलेला आहे. त्यामुळे एक कोल्हापूरकर म्हणून म्हणा किंवा एक सुजाण नागरिक म्हणून माझी अशी इच्छा आहे की बाबा डेव्हलपमेंटच्या आधारे जर आपल्याला जर मतदान करायचं असेल तर मला निश्चितच असं वाटतं की महायुतीचा उमेदवार मग कोणी असू दे, हा महायुतीचाच उमेदवार निवडून यावा.
तर आपल्याबरोबर आता बोलताना महेंद्र चव्हाण यांनी महायुतीचाच उमेदवार निश्चितपणे निवडून यावा अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. तर आता माझ्यासोबत सर्वच पक्षाचे म्हणजे भाजप, शिवसेना, शिंदे गट, ठाकरे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शरद पवार गट या सर्वच पक्षाचे ते युवा कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. त्यांच्या आता आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आता काँग्रेसचे युवा कार्यकर्ते अक्षय शेळके आहेत.
आत्ता सध्याचं देशातलं आणि राज्यातलं वातावरण बघितलं तर लोक भाजपचं सरकार असेल किंवा राज्यातलं महायुतीचं सरकार असेल यांच्या फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळलेले आहेत, जाती धर्माच्या राजकारणाला कंटाळलेले आहेत. किंवा डेव्हलपमेंटवर जर आज बोलायचं झालं तर डेव्हलपमेंटवर आज इलेक्शन होत नाही तर जाती धर्माच्या आधारे इलेक्शन व्हायला लागल्या. तर याच धर्तीवर आदरणीय जे आपल्या राजर्षी शाहू महाराज होते यांनी कोल्हापूरचा जो काही विकास केला, राधानगरी धरण असेल, कोल्हापूरचा रंकाळा असेल किंवा जाती जातीत होणारी तेढ दूर करणं हे जे काही शाहू महाराजांनी काम केलं तर त्याचा वसा आणि वारसा खऱ्या अर्थानं आजच्या काळात छत्रपती शाहू महाराज साकारत आहेत. आणि आमचं असं म्हणणं आहे की यावेळी ते खासदार नक्की येतील. आमचं म्हणजे आम्ही एक पक्षाचे पदाधिकारी आहे, पण आमचं सोडला तुम्ही सर्वसामान्यांचं जरी मत घेतला तरी आज सामान्य माणसाचा कौल शाहू महाराजांच्या बाजूने आहे आणि यावेळी ते नक्की लीडनं निवडून येतील.
आता आपल्याला मोठा विचार केला पाहिजे आणि आता देशपातळीवरती विचार चालू आहे, कारण ही Kolhapur जिल्ह्याची इलेक्शन नसून ही पूर्ण देशाची इलेक्शन आहे. आणि या इलेक्शनमध्ये जर आपण एक एक मतानं म्हणजेच ज्यावेळी मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे आणि त्यांचा जो विकासाचा जो हे बघितला असता, आवाका बघितला असता, तर तो कुणालाही न जमणारा आणि कुणालाही अशक्यप्राय अशा पद्धतीची कामं त्यांनी करून दाखवलेली आहेत. स्वातंत्र्यानंतर जे काय घडलं, चांगल्या काही गोष्टी घडल्या, त्या आत्ता या 2014 नंतरच घडलेल्या दिसत आहेत. त्याच्या अगोदर नुसता भ्रष्टाचार होता, भ्रष्टाचाराने बरबडलेले सगळे हात होते आणि काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे जे पेव फुटलेलं होतं त्याला कुठंतरी आळा बसवण्यासाठी मोदींसारखा सर्वसामान्य घरातला एक गरीब कुटुंबातला व्यक्ती, चहा विकणारा व्यक्ती आज भारताचं प्रतिनिधित्व करायला लागला आहे. आणि अशा चांगल्या माणसाला, निरपेक्ष आणि निस्वार्थीपणे काम करणाऱ्या माणसाचे हात बळकट करण्यासाठी Kolhapur मधून महायुतीचा उमेदवार निवडून दिला गेला पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे. आणि Kolhapur ची जनता देखील सुज्ञ आहे, कोणत्याही भावनिक आणि भूलथापांना बळी न पडता, कोणत्याही ह्याला फसव्या दाव्यांना आणि घोषणांना बळी न पडता Kolhapur ची जनता ही 100% महायुतीचा उमेदवार निवडून देईल.
आज जर खऱ्या अर्थानं Kolhapur ची परिस्थिती बघता Kolhapur आतील 18 ते 25 वयोगटातील मतदान जास्त आहे आणि ते मतदार जर बघितलं तर आता युवा पिढीचा कौल हा हिंदुत्वाकडे आहे आणि शिवसेनेचं आणि भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व म्हणजे प्रथम राष्ट्रीयत्व आहे. जे काँग्रेस गेले कित्येक वर्ष राष्ट्राच्या विरोधात होती, ज्या काँग्रेसनं हिंदू शक्ती संपवायचा प्रयत्न केला, अशी वक्तव्ये ज्यांच्याकडून होतात त्यांच्या हातामध्ये देश देणं, देश त्यांच्या हातामध्ये चालवायसाठी देणं हे कितपत योग्य आहे. Kolhapur आतली सगळी जनता सुज्ञ आहे. Kolhapur आतील तमाम जनता ही निश्चितपणानं महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभी असणार आहे. मग मंडलिक साहेबांच्या पाठीमागे मुन्ना mahadik साहेब असतील, सन्माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब असतील, आमदार आबिटकर साहेब असतील, चंद्रदीप नरके साहेब असतील, समरजित घाटगे साहेब असतील, असे एक मोठं पाठबळ या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांना लाभलेलं आहे. आणि Kolhapur आतील जनता कुठल्याही भावनिक गोष्टीला बळी न पडता Kolhapur आतली जनता ही सुज्ञ जनता आहे आणि Kolhapur आतली जनता ही निश्चितपणानं महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे सक्षमपणे उभी राहील.
आता Kolhapur चा विचार करायला गेलं तर जवळजवळ 700 ते 800 कोटीची कामं संजय दादा मंडलिक यांच्याकडून ही झालेली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून तिने चांगल्या प्रकारे उत्कृष्टरित्या तिने कामं केलेली आहेत.
या लोकसभेसंदर्भात माझं असं मत आहे की छत्रपती शाहू महाराजांचं या Kolhapur जिल्ह्यावर अनंत असं उपकार आहेत, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. या उपकाराची आपण कुठेतरी आज परतफेड करण्यासाठी आज आपले जे उभा राहिलेले आहेत ते शाहू महाराज यांना आपण त्यांचं ऋण फेडू शकत नाही, पण कुठं ना कुठेतरी थोडंफार आपण मताच्या स्वरूपात त्यांना हा समतेचा संदेश घेऊन दिल्लीत पाठवायचा आहे. यासाठी Kolhapur जिल्ह्यातल्या सर्व जनतेने ठरवलं आहे की आपला उमेदवार दिल्लीत पाठवायचा. या दृष्टिकोनानं मला असं वाटतं आहे की Kolhapur च्या जनतेनंच ही इलेक्शन निवडणूक हातात घेतल्या.
आपला खासदार कसा हवा? खासदार एकतर युवक असा पाहिजेल, अभ्यासू पाहिजेल आणि जनतेचे मत मांडणारा पाहिजेल. ज्या प्रकारे मुन्नासाहेबांनी जे खासदार असताना धडाडीनं संसदेत जे आपले प्रश्न मांडले, तसा होतकरू युवक असा खासदार हवा.
तरी Kolhapur चा विचार केला असता छत्रपती शाहू महाराज हे Kolhapur च्या जनतेला आणि सर्वांनाच आदरणीय आहेत. पण शाहू घराण्याचा यापूर्वीच भाजप सरकारने त्यांचा आदर केलेला आहे. संभाजीराजेंना राष्ट्रपतीच्या कोट्यातून खासदार म्हणून केलेला आहे. तर शाहू महाराजांचाही सन्मान जर एवढाच करायचा होता तर महाविकास आघाडीनं त्यांना राष्ट्रपती त्यांच्या कोट्यातून खासदार करायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पण असू दे, काय असेल ते असेल, पण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत Kolhapur आतून महायुतीचाच उमेदवार निश्चित निवडून येईल.
आणि आज सगळीकडेच आपण बघत राहिलो तर इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून सगळीकडे आपण नरेंद्र मोदी साहेबांच्या कामाचा धडाका बघतोय, त्यांच्या विकासाचा धडाका बघतोय आणि त्यांच्या माध्यमातून देशामध्ये आपल्या देशाचं नाव हे जगभरात पोचलेलं बघतोय. अशी व्यक्तीच आपल्याला निश्चितपणानं पंतप्रधान पदावरती पुन्हा एकदा विराजमान झालेली पाहिजे, कारण की युवांचा विकास हा जो त्यांच्या माध्यमातून होतोय तो निश्चितपणानं असाच पुढं पुढं होत राहिला पाहिजे. यासाठी पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी हेच पंतप्रधान झाले पाहिजेत असं एक युवा म्हणून माझं मत आहे. आणि नरेंद्र मोदीजी जर पंतप्रधान होणार असतील तर निश्चितपणानं Kolhapur ची जनतासुद्धा सुज्ञ आहे आणि Kolhapur च्या जनतेलासुद्धा विकास आणि विकासच पाहिजे आहे. त्यासाठी महायुतीचाच उमेदवार या ठिकाणाहून निश्चितपणानं विजयी होईल यात शंका नाही. लोकल विषयांवरती जर बोलायचं झालं तर निश्चितपणानं आपण बघितलं की मागच्या काही वर्षांमध्ये IRBच्या माध्यमातून जे रस्ते केले गेले आणि Kolhapurकरांवरती जो टोल लादला गेला तो टोल घालवण्याचं काम हे महायुतीच्या सरकारनंच केलं. त्याचबरोबर व्यापाऱ्यांसाठीचा जो LBTचा विषय होता तो देखील घालवण्याचं काम हे महायुतीच्याच सरकारनं केलं. आणि कोविड असू देत, पुराचा विषय असू देत, या सर्व ठिकाणी जर महायुतीचेच नेते किंवा महायुतीचेच जे इथले सगळे स्थानिक नेते आहेत ते लोकांच्या मदतीसाठी धावून जात होते. आणि म्हणूनच या कामाच्या जीवावरच निश्चितपणानं महायुतीला पुन्हा एकदा या Kolhapur नगरीमध्ये जनतासुद्धा साथ देईल यात शंका नाही.
आज आपण इथं सर्वच राजकीय पक्षाचे युवा पदाधिकारी यांना इथं निमंत्रित केले आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. सर्वांच्यावरच एक प्रकारचा नरेंद्र मोदी यांच्या कामाचा एक छाप आहे असं आता आपल्याला दिसून येतंय. तर आता माझ्यासोबत मनसेचे आणि काही सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत पाहूया.
Kolhapur जिल्ह्याला एक युवक प्रतिनिधी, खासदार प्रतिनिधी असावा. परत पूर्ण संपूर्ण जिल्ह्याची माहिती, विकासाची कामं करणारा असावा, अशी इच्छा आहे.
खऱ्या अर्थानं B News नं आज या Kolhapur मध्ये हा संवादाचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं कौतुक करतो. कारण आज खऱ्या अर्थानं या देशाचं भवितव्य युवक घडवत असताना Kolhapur च्या युवकाला काय वाटतं हे समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आज देशाचे पंतप्रधान असतील ते ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये काम करतात त्याच पद्धतीनं आपल्या इथले खासदार गल्लीमध्ये काम करतात का, हा प्रश्नचिन्ह Kolhapur च्या जनतेसमोर निर्माण झालेला आहे. आणि आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत अत्यंत तत्परतेनं चपळपणे जनतेचे नानाविध प्रश्न हे संसदेमध्ये मांडून Kolhapur चा सर्वांगीण विकास करणारा खासदार या Kolhapur ला हवा आहे. तो कोणत्याही पक्षाचा असू दे, मात्र Kolhapur ही शाहू महाराजांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे. रणरागिणी ताराराणीचा वारसा या Kolhapur ला आहे. या ऐतिहासिक वारसाच्या ऐतिहासिक शहरमध्ये ऐतिहासिक काम हे आजवरच्या यांच्या खासदारांच्याकडून झालंय का, हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होत आहे.
Kolhapur चे जे खासदार संजय मंडलिक आहेत, महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळी ते होते सुरुवातीचे 2.5-3 वर्ष, त्या काळात त्यांची बरीच कुचंबना झाली. जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर हे सर्वजण बाहेर पडले, महायुतीमध्ये सहभागी झाले, त्यानंतरच्या 2 वर्षांच्या कालावधीत 700 ते 800 कोटींचा निधी त्यांनी Kolhapur जिल्ह्याला आणून दिलेला आहे. बरोबरीनं मित्रपक्ष असणारा आमचा भाजप, त्यांच्यासोबत असणारा भारतीय जनता पार्टीची Kolhapur आतल्या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये अशा पद्धतीची तयारी आहे की प्रत्येक बूथवर आज किमान त्यांचे 100 कार्यकर्ते कार्यरत आहे. असं असताना जरी आम्ही या ठिकाणी इच्छुक असलो तरीही महायुतीच्यासाठी एक तरुण, तडफदार, अनुभवी ज्यांचं Kolhapur च्या विकासामध्ये मोठं योगदान आहे गेले 50 वर्षांपासून, असे संजय मंडलिक हेच पुन्हा एकदा खासदार व्हावेत ही अशी Kolhapur च्या तरुणांची पण आणि Kolhapur च्या सर्वच जनतेची अपेक्षा आहे.
दुसरे आमदार खासदार यांनी जसा गाजावाजा केला तसा मंडलिक साहेबांनी गाजावाजा न करता एखादं काम खेचून आणलं. सर्वसामान्य जनतेशी त्यांचे एक नाळ चांगले आहे. ग्रामीण भागातील विकास कामांमध्ये त्यांचा पुरेपूर वारसा असा म्हणजे त्यांनी सदाशिव मंडलिक साहेबांचा वारसा त्यांनी जपत कुठेतरी ग्रामीण भागाचं पण चांगलं त्यांनी कल्याण केलेलं आहे.
आम्ही Kolhapur आतून आमचे संजयदादा मंडलिक जे जमिनीवरचे नेते आहेत, जे कधीच गाजावाजा करत नाहीत, मात्र त्यांची विकास कामं भरपूर आहेत. जमिनीवरच्या नेत्याला आम्ही पुन्हा एकदा संसदेत पाठवू.
काँग्रेस पक्षाने जी शाहू महाराजांना उमेदवारी दिलेली आहे, खरोखर जनतेला एक संधी आलेली की त्यांचे Kolhapur असले ऋण फेडण्याची, आणि मला खात्री आहे की 100% जनता त्यांच्या बाजूने राहील.
आज जर Kolhapur आणि महाराष्ट्र उंचीवर न्यायचा असेल तर Kolhapur च्या पद्धतीनं एक नवीन नवीन उद्योगधंदे आले पाहिजेत, रोजगार आले पाहिजेत, शिक्षण स्तरावर चांगल्या पद्धतीनं त्यांना चांगला दर्जा मिळाला पाहिजे. मग एवढे Kolhapur साठी विकास कामासाठी खासदारांनी पैसे आणले असतील तर ते पैसे गेले कुठे?
नमस्कार, कौल जनतेचा खासदार कोल्हापूरचा या विशेष कार्यक्रमात पुन्हा आपलं स्वागत. मंडळी, देशसेवेसाठी, देश संरक्षणासाठी ज्यांनी बहुमोल असं योगदान दिलं असे काही माजी सैनिक आता माझ्यासोबत आहेत. त्यांच्या खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत.
मी एक माजी सैनिक, वर्षानुवर्षे, आज माझं वय 62 आहे. वर्षानुवर्षे आम्ही पाहत आलो रिटायर झाल्यानंतर की जे लोकप्रतिनिधी इथले आहेत यांच्यामध्ये जे माजी सैनिक तसेच आम लोकांच्यासाठी जे काही योजना शासन वगैरे उपक्रम वगैरे राबवतात त्यापासून बहुतांश म्हणण्याऐवजी 70 ते 80% लोक वंचित राहतात. यामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत, मग आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडून कोणत्याही प्रकारे त्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी करत नसल्याचे आढळून आले.
गेले 15 महिने सैनिक ORPसाठी बसलेत. आज तागायतसुद्धा त्यांचा निर्णय शासनाकडनं झालेला नाही. इथं 1960ला NCC open झाली, त्यामध्ये आर्मी आहे, नेव्ही आहे, एअरफोर्स नाही. आणि ही एअरविंग NCC मी जी मागितली ती 5 जिल्ह्यासाठी आहे, Kolhapur, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. 2012पासून मी तो प्रयत्न करतो आहे आणि यासाठी मी दोन्ही खासदारांना 3-3 पत्र दिलेले आहेत आणि आमदारांनासुद्धा पत्र दिलेले आहेत, पण कोणीही याच्यामध्ये ज्या पद्धतीनं लक्ष घालायला पाहिजे ते घातलेलं नाही.
सर, सर्वप्रथम बी चॅनलचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. ॲटलिस्ट तुम्ही तरी कमीत कमी आमच्या भावना जाणून घेण्यासाठी ह्या हुतात्मा पार्कच्या ठिकाणी आम्हाला बोलवलं किंवा आम्हाला बोलण्याची संधी दिलीत. सर, खरोखरच माझा सैनिक आज माझ्या Kolhapur जिल्ह्यात 26,000पेक्षा जास्त सैनिक रिटायर्ड सैनिक आहेत, 4,500 अजून सैनिक विधवा आहेत, शहीद 216पेक्षा जास्त शहीद परिवार आहे, ह्याच्यात हजारोंच्या संख्येने युद्धवीर आहेत. आजपर्यंत ह्या 50 वर्षात कधी त्यांना एक फुलाची पाकळी देऊन तरी सन्मान केलात का? 262ची लढाई जिंकली, 265ची जिंकली, 271ची जिंकली, त्या युद्धवीरांना कुठंही सन्मान मिळताना दिसत नाही. आमच्या तरी पिढ्या गेल्या, पण येणाऱ्या पिढीसाठी आमच्या मुलांना शिक्षण इथं घेण्यासाठी आर्मी स्कूल नाही आहे, आरोग्याच्या सुविधा नाही आहेत. जे शहीद झाले 216 त्यांचं एक शहीद स्मारक भवन किंवा स्मृती भवन उभारण्यासाठी आम्ही सांगावं हे खूप कुठंतरी लज्जास्पद वाटतं.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सैनिक हे Kolhapur जिल्ह्यामध्ये आहेत. आज सैनिकांना स्वतःचं असं व्यासपीठ नाही. आज शिक्षक मतदारसंघ आहेत, पुन्हा पदवीधर मतदारसंघ आहे. तसं आम्ही आमच्या अनेक वर्षाची मागणी आहे की सैनिकसुद्धा मतदारसंघ व्हावा, कारण मोजक्या शिक्षकांना आणि मतदारसंघ मिळू शकतो आहे, पण शिक्षकांच्या 5 पट आमची संख्या आहे महाराष्ट्रामध्ये, तर आम्हाला आमचा सैनिक मतदारसंघ का मिळू शकत नाही?
शेतकऱ्याचीच मुलं सेनेमध्ये जात असतात. शेतकऱ्यांच्या असंख्य समस्या आहेत. त्या समस्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेताला भाव मिळत म्हणजे शेतीतल्या मालाला भाव मिळत नाही. त्याचबरोबर दुधाचे जे प्रकल्प आहेत, दूध वगैरे दुधाचा दर व्यवस्थित मिळत नाहीत. हे झालं शेतकऱ्याचं. त्याचबरोबर असंघटित कामगारसुद्धा भरपूर आहेत. समाजामध्ये असंघटित कामगारांच्यासाठी सुद्धा कोणता नेता पुढे येऊन काही कार्य करण्यासाठी सक्षम नाही आहे.
माजी सैनिकांचे अनेक प्रश्न आहेत, त्याकडं येथील खासदारांनी दुर्लक्ष केलेलं आहे. यामुळं आता हे प्रश्न सोडवण्यासाठी माजी सैनिकातीलच एखादा उमेदवार द्यायचा आणि निवडणूक लढवायची आणि संसदेत माजी सैनिकालाच खासदार म्हणून पाठवायचं, अशा पद्धतीची तयारी माजी सैनिकांनी केल्याचं आता आपल्याला पाहायला मिळालं. या ठिकाणी आपण इथंच थांबूया, तोपर्यंत धन्यवाद.